नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात आणि या घराचं लोकेशन आहे रहाटगाव परिसर, अमरावती. रहाटगाव परिसरमध्ये ITI कॉलनीजवळ हे घर आपल्याला पाहायला मिळेल आणि या घराची किंमत आहे 28 लाख रुपये. हे घर बांधकाम सुरू आहे, बघू शकता. घराच्या आतमध्ये आलो असता ही एक बोर्ड आहे, इथून पायऱ्यावर जाते. घराच्या हॉलमध्ये आला असता हॉलच्या जवळपास दोन भिंतीला खिडकी आहे. वरतं POPचं काम सुरू आहे, खाली टाईल्स बसलेली आहे, बिर्ला पुट्टीचं काम चालू आहे. हॉल खूप व्हेंटिलेशन हॉलमध्ये पाहायला मिळत आहे. दोन खिडक्या मोठ्या मोठ्या. हॉललाच अटॅच किचन आहे. किचनला पण व्हेंटिलेशनसाठी एक गॅस ओट्यावरती एक मोठी विंडो दिलेली आहे. खूप छान अशा लोकेशनमध्ये हे 2 BHK घर आहे. रहाटगाव परिसर ITI जवळ हे घर आपल्याला पाहायला मिळेल. फ्लॅटच्या भावात घर मिळत आहे. 28 लाखामध्ये 2 BHK घर आहे. खाली 1 BHK hall, bedroom, kitchen आणि वरती एक बेडरूम, संडास बाथरूम असं 2 BHK घर आहे. तर हे घर 28 लाख रुपयामध्ये विक्री आहे, रहाटगाव परिसर. घराचं बांधकाम सध्या सुरू आहे. बांधकाम झाल्यावर घर चकचक दिसेल आणि सुटसुटीत दिसेल. लोखंडी गेट आहे. बाहेरून घराचा अशा प्रकारे व्ह्यू दिसतो, सुंदर. जवळपास या घराचा फ्रंट 20चा आहे आणि डेप्थ कमीत कमी 30ची असू शकते. हे घर कोचमध्ये आहे. वरचं मास्टर बेडरूम आहे, बघू शकता. मास्टर बेडरूममध्ये पण POP असेल. तर अशा प्रकारे हे घर आहे, 2 BHK, Rahatgaon, ITI colony परिसर, अमरावती. घर विकत घेण्यासाठी संपर्क करा. संपर्क नंबर आहे 8806038950. लवकरात लवकर घर बुक करा. बुक करण्यासाठी पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.